नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. जेवाय वाढते बघा. ह्यांनी गेलं तर बारामतीला आणि फोन केला, म्हणलं भाकरी करते तुम्हाला, हे करते. मला नको म्हणलं. आता म्हणलं झोप लागायची नाही, खावा म्हणलं, एक चपाती ठुलती तरी.
मिसळ खाल्ली होती तिथं.
बघा, ही बोकडाचं मटण आणून दिलं यांनी भाऊजीला ही खायला. म्हणलं जाता सराव संपलाय, भाऊजीनी कडक पाळलाय. यांनी म्हणलं माझं काय एवढं नाही, मी आता पहिल्यासारखं मटणाला एवढं ही करणार नाही. म्हणलं हाय आता ठेवले, थोडंसंच केलं तर अर्धा किलो आणलं होतं. मला बी खा वाटत नाही बघा मटण. मी गवारीचं सकाळचं कालवण होतं, एकच देत तुम्हाला.
मला रसा रसा दे थोडा आपलं दे अर्धी.
पळ्या बिळ्या सारं खरकाट भांड्यात टाकले.
पाच अर्धी भर बाकी जास्त तेवढंच.
आता उशीर लय झालाय बघा, आता 10 वाजले. ते व्हिडिओ करायचा चालू आहे म्हणजे कॅमेरा ओपन आहे त्याला 10 वाजले, अपलोड होस तर 11 वाजते तुम्हाला. आता हे <laughs> बघा, हे जरा खावा. पाणी आणि सकाळपासून पाणी नव्हतं बघा.
मित्रांनो, या जेवायला.
लाईट आली 9:30ला. ह्यांनी आलं त्यावेळेस पाणीच भरत होती मी.
मिसळपाव खाल्लं मेन ते आंबोल ना, तर म्हणलं आता उपास कसं झोपाय म्हणून थोडंफार आपलं खाऊ म्हणून. कुत्रा हाणता करते.
हाणलं की त्याला टाकलंय की खायला मुलकाचं. सकाळपासून दारात येतोय येतोय करून सारखीच टाकते या. आणि ती सारी कुत्री गोळा करतोय, इथं जनावरात भो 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 करत बसते ती या. झोपा लागू देत नाही ती काय नाही.
तुझी उरी.
जेवली म्या, खाल्लं गवारीचं कालवण, जरा सपक झालं म्हणून म्या त्यात वरनं थोडीशी चटणी टाकली.
पोरं ही झोपली वाटतं.
झणझणीत खाल्लं. हा, झोपली. आणि नको वर जाऊन झोपली बघा आडवी.
<laughs>
सगळी झोपले ते लेकरं हे. करायचं.
खातीत लेकरं ही म्हणून आणून दिलं मटण.
खाल्लं की मिठाचं मटण कुठं खाते ती पोरं? तेव्हा बापू तेवढं खातं पीस, पोरं खात नाही ते, पोरी खात नाही त्या. फक्त रस पाणी पाणी दे म्हणते ती. चालत गेलती आणाय पोरासनी. पोरं मी इकडं होती ह्या नाल्यावर अलीकड, मशानभूमीच्या अलीकड, तर पोरं रस्त्यावर डांबरीवर खाली उतरली ती. आणि तिथंच एकामेकाच्या तोंडाकडे वळते ती, पुस्तक काढते दप्तरात ना माघारी वळते ती. म्हणलं ही ना ती का म्हणून पुन्हा अजून गेली जरा जरा मोहर हाक मारल्यावर मग आली.
होय.
5 वाजता तुम्ही फोन केला जा म्हणून, म्हणलं आता येते निम्यापर्यंत, म्हणलं आता मी जाऊस तर.
भेटते ती ग.
लय पळत गेली, मला येऊस तर माघारी ताण लागली. मी पुन्हा माया त्याच्यात तिथं पाणी पिली.
पाणी घेऊन जायचं मग.
पाणी घेऊन जायचं. तुमचा फोन माझ्या लक्षातच नाही, फोन आल्यावर मग लक्षात आलं. ही करत बसली या भाव ह्याचा मटणाचा. ही लाईट नव्हती आज, ती मसाला बारीक करायला.
उकळात करायचं.
उकळातच केलं या का. मिरच्या तुम्ही आणून दिल त्या, त्याचा खरडा केला वाटून, लसूण घालून सोलून.
उद्या बिद्या करायच्या मग.
अगं माझ्या ध्यानातच आलं नाही. म्हटलं 3 वाजता घातलं म्हशीला, म्हटलं अजून 1.5 तासात म्हटलं किती बी होतोय म्हणून करत बसली तर तुमचा फोन आला. पुन्हा गेली पळत म्या तर कालवण शिजाई टाकून गवारीचं कालवण ताटात घेतलं होतं खायला. चपाती कुस्करली, तसंच झाकलं आणि पळत गेली. मग चालायची आता सवय नाही, लय दिवस माझा दम भरला नुसता. मग आमारे आला जीव. गाव का जवळ आहे ती चालत जाय पळत जायला. तर दिदा म्हणायला लागली माझं शाळेत डोकं दुखत होतं आणि ताप आलता, ते मोनाचं औषध होतं तीच पाजलं घरी शिलक.
काय करायचं? एक कार दवाखाना मागं लागला का लय डेंजर काम आहे. दवाखाना तेवढा नको वाटतंय. सुखासुखी चाललेलं चालतंय. बाजऱ्या काढायच्या ते आता आल्या त्या म्हणते ती सगळीजण काढाय बाजऱ्या घ्या म्हणते ती काढून, पाऊस चालू व्हायच्यात. गणपतीला अजून पाऊस येणार आहे.
आता काय करा मग, कच्च्याच काढते का?
कच्चा नाही, आल्या त्या म्हणते ती की चांगल्या पकल्या त्या म्हणते ती. ते मग अशी तिकडचं भाव आलं तर एकाच भाऊ म्हणले चांगल्या पकल्या त्या तुमच्या घ्या काढून म्हणलं. पुन्हा पावसात घालत गावतेले घेऊया काढून, उघडीत दिले पावसांतवर.
लावायला फोन येते बघ.
त्या फोनातलं माझं तसलं ती बोलायचं बॅलन्स संपलंय. नेटचंच तेवढं मारलेलं तेवढंच बॅलन्स आहे. आणि त्या माझ्या आईला नाही व्हॉट्सअप, त्याच्यावर चॅटिंग करायला तिला नाही कळत तरी केलं तरी बी. नेटचाच तेवढा बॅलन्स आहे 2 महिन्याचा आणि हे नाही की बोलायचा संपला या. आईला बी त्यांचं बी हातावरचं पोट आहे या, पैसा पाणी बंद पडतं इकडं आलं का अजून वाटतंय. ते काय या म्हणलं का एका हाकव येते ती. प्रत्येक वेळेस आडी अडचणीत आई अण्णाच येते ती करू लागाय काम. तेव्हा ज्वारी काढू लागाय अण्णा आलं. <coughs> मधी मला तेव्हा बरं नव्हतं तेव्हा बी बाथरूम ही बांधायच्या वक्ताला आई अण्णा दोघं बी राहिली. ती म्हणते ती का नाही लिकीनं आई बापाला बरं नसल्यावर जाते ती दुखणं पाणी बाहणं करू लागाय. माझ्या आई वडीलच येते ती माझ्या दुखणं बाण्याला कामाला यायला त्याला. आपलं आपल्यालाच वाटतंय उगाचच प्रत्येक हर गोष्टीला बोलवायला.
थोडं रस वाढ. थोडं वाढ.
थोडंच देते. एक देऊ का अजून?
हम्म.
खावा की.
बस, थोडं रस वाढ नुसतं. बस. मित्रांनो, सगळ्यांची झाली का जेवण?
माझा दिवस मावळायच्या आधीच झालं जेवण. पुन्हा धाराधुरा काढल्या, आता जेवण केलं. माझं काम राहिलं एक अहो महत्वाचं. बरं झालं ध्यानात आलं. धारा म्हणलं का जनावराचं ध्यान केलं का येते. आज सकाळी पण माझ्या ध्यानात नाही. पोतं नेऊन आत ठेवलं सरकी पिंडीचं.
पेट पेट भिजू करायला राहिलं.
पेंट भिजू घालायची ध्यानात नाही माझ्या. पेंट भिजू घालायचे पडायला खोलीत लाईट नाही. बल आणा तेवढा.
ध्यान करायला नव्हतं.
लाईट नाही त्यात बॅटरी घेऊन जावं लागेल. अडगळीची खोली असल्याने झालंय सारं. त्यात पिंडीची पोती बिती असते ती सगळी. झालं आता आमचा बी झोपीचा टायमिंग होत आला या. त्या पाण्याच्या ह्यानं जागली होती. पाणी नाही सकाळपासून आप तरी पुरलं पाणी. कळशी 2 कळशा पाणी होतं, एक स्वयंपाकाला आणि एक प्यायला, तेवढंच पुरलं. थोडं उरलं होतं तवली 2 तवल्या ते वतलं बाहेर मी आता. डेरा हे धुवून सगळं भरलं या.
उद्या त्या डेऱ्यातलं म्हणतो की आता मस्त गारवा आहे, आता नाही ग लागत डेऱ्यात पाणी प्यायला. पण ती काय होतं माहिती आहे का, लोणी काढतोय आम्ही ती, मग ती गार पाणी डेऱ्यातलं असलं ना माठातलं, मग लोण्याचं असं गोळाच्या गोळं येते ते. तर तूप आता 1 किलोच्या वर साठलं या. आता महालक्ष्मीला करावं तर लाडू बिडू तुपात, है की नाही?
मग काय.
पोरं ही खाते ती गरा ही भाजून. बेसनचं ही लाडू जरा करावं तर. काय लेकरा बाळासनी केलं तर खाया मिळतंय. आता देव का खातंय का म्हणा, महालक्ष्मीचं नाव झालं पुढं ठेवायचं 2 दिवस, पुन्हा ते उचललं का आपणच खातोय देवामोरचं पण, बरोबर आहे का नाही? ताटं बिटं शिगणं भरायची अशी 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 एवढी अशी शिग लावायची, पण पुन्हा ते आपणच खाणार आहे. देव पण ती म्हणते ते का नाही, देव वासाचा धनी आहे. आता आम्हाला मुखवटं ही नवीन आणायचं तर महालक्ष्मीचं आता गेल्या वर्षी अजून वर्ष झालं नव्हतं, गेल्या वर्षी हाईच पाटावर बसवलं होतं, सुतकातलं काढायचं आता. आता नवीन आणायचं सगळं सजावटीचं ही चालतं म्हणते ते सजावटीचं ही, पण काय माहिती का, महालक्ष्मीला काढलं असं धुणं पाणी काढताना हे आपण साफसफाई करताना काढलं का नाही, पोरं ती सजावटीचं हे काय असलं का नाही, असं तोरण म्हणा काय फुलाचं ही सगळं मोडून तोडून टाकते ती. आणि लेकरासनी माहिती आपल्याला म्हणजे आपण देवामोर आकर्षित ठेवतो, लेकरासनी तीच आकर्षित वाटतं या, खेळायला लगेचच घेते ती. ती गाड्यान बिड्यान किती लोकांच्या महालक्ष्मीच्या मोरणी असतं या. आता ही खोली एवढी बांधल्याशिवाय नाही चांगली हवस होत महालक्ष्मीची आमच्या. आता ह्या वर्षी मी खाटा आतमध्ये घेणार आहे, खाटा महालक्ष्मी उभा करणार आहे.
लक्ष्मी नाही त्या.
आणायचे आता ह्या वेळेस आणायचे आपले आपणच.
आपण आणायच ते.
पहिल्या नव्हते आपल्या, आता आपल्याला काहीतरी भेटलं म्हणजे हात गावलं होतं आम्हाला, मग ती पाहुण्याने द्यायची असते ते. आता आपल्या आपणच आपली आपली लक्ष्मी घ्यायची, कुठे ह्याला घेईन त्याला घ्या. आमच्या आईला पण अजून आमचं सावत्र चुलतं वारलेलं वर्ष झालं नाही या. त्यांना पण दिवाळीपर्यंत वर्ष होत नाही, मग ते आपलं सुतकातलं काढायचं आणि त्यांचं आपल्यात हे करायचं, ते नाही चालत म्हणते ती, मग ते आपलं आपणच घ्यायचं. तर आपला आपला देव आपल्या आपण आणायचा. देऊ काय तुम्हाला?
बस.
बस. चांगली झाली आहे भाजी?
होय.
उकळात बसायला कुंडल्यामुळं.
झालं, चांगलं झालं.
तरी कोथिंबीर नव्हती, तुम्ही मिरच्याच आणल्या सकाळी, मग हे आणायचं म्हणल्यावर,
कोथिंबीर नव्हतीच मंडईत तर कुठनं आणू?
अहो हे आणायचंय म्हणल्यावर तुम्ही हे करायचं नाही का?
अगं नव्हतीच मंडईत, मंडई बरं.
हो का, ही मला असं 2-4 महिन्यातनं होतंय बघा.
काय?
ह्या बोटाच्या मध्ये ह्या बोटाच्या मध्ये असं डोळा आल्यासारखं होतंय, अचानकच झालं आता. तर चला मित्रांनो, आमचं रात्रीचं झालं आता ह्यांचं जेवण बी, आता झोपून घेतो. आता कटाळा आलाय मुलका, आता झोप लागली जाम. सगळ्यांना गुड नाईट, बाय.